नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येत चाललेली आहे तस तसा प्रचाराचा वेग वाढत चाललेला आहे. आज आपण पाहतोय प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक सतराच्या अधिकृत उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. ताई नमस्कार, अ, जागरूक वसई या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज या प्रभागातून तुम्ही सतरा नंबर प्रभागातून उभ्या आहात, तुमचं नाव आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी शीतल मयुरेश चव्हाण, बहुजन विकास आघाडी वॉर्ड नंबर सतरा मधून मी लढत आहे.
ताई, महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय प्रयत्न असणार आहेत?
शासनाच्या विविध योजना मी माय लेकीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, प्रभाग क्रमांक सतरा मध्ये पावसाळ्यात दरवर्षी अनेक रस्ते पाण्याखाली जातात.
यावेळेला नाही, आमचे पहिल्यापासूनच आमची प्रयत्न चालू आहेत की आमचा हा डोंगर भाग असल्यामुळे महानगर साईडला खाली पाणी तुंबतं, त्यासाठी आम्ही पहिल्यांदा पंपिंग लावण्याचा प्रयत्न प्रयत्न चालूच आहेत. लावणार पण होतं, पण यामध्ये सहा वर्ष प्रशासन असल्यामुळे आम्ही ते लावू शकलो नाही. आता आमची महानगरपालिकेमध्ये जेव्हा आमची सत्ता बसेल, ते महापौर बसला की आम्ही ते लावून घेणार आहे.
सर, आता अ, प्रशासकीय राजवट होती तर बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्याकडून काय काय अ, समाजकार्य झालेली आहे?
आता समजा म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये कोरोना काळात त्याच्यामध्ये तिकडचं बहुतेक म्हणजे गरीब देशामध्ये पूर्ण सगळ्यांचे हाल खराब होते, पण आपल्या बहुजन विकास आघाडीने पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण इकडे नालासोपारा वसई विरारमध्ये जीवदानी ट्रस्टी मार्फत सगळ्यांना जी घरोघरी खिचडी पोहोचवण्याचा प्रयत्न प्रयत्न केले तर पोहोचवलेच आहेत. आणि बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता रस्त्यावरती उभा राहून त्यावेळी सगळ्यांना घरी खिचडी पोहोचवणे, पुरी भाजी देणे, हे सगळं त्यांचं आम्ही आम्ही कामं केलेली आहेत. पाणी घरापर्यंत, कोणाला धान्य वाटप केलेलं आहे. म्हणजे समजा ना, मला वाटतं कुठल्याच पक्षाचे कोण कार्यकर्ते उतरले नसतील ह्याच्यामध्ये वसई विरारमध्ये, फक्त बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ताही तेच एकटा असे फिरत होते. त्यांना कोरोनाची कसली भीती नाही, काय नाही. आम्ही सगळ्यांची आम्ही सेवा केलेली आहे आमच्या पक्षाने आपण मार्फत.
आता मतदारांचा, आता एवढी समाजकार्य तुमच्या मार्फत करण्यात आलेली आहे, तर मतदारांचा तुम्हाला या समाजकार्यावर कसा कौल मिळेल, काय वाटतं एकंदरीत अ, जेवढं तुम्ही फिरताय त्याच्यावरून मतदार राजाचा कौल कसा मिळेल?
मतदानाचा कौल म्हणजे मिळणार आम्हाला काय माहिती, आता दीड वर्षामध्ये तुमचे आमदार जिंकून आले, त्यांनी दीड वर्षामध्ये काय केले, खड्ड्यामध्ये टाकले. नवीन वर्ष आमचं गणपती खड्ड्यात गेले, नवरात्री खड्ड्यात गेले, आमचं हे काय नवीन वर्ष पण खड्ड्यातनच गेला. तर लोकांना कळलं की या आमदारांनी काय केलं. या आमदारांनी फक्त नारळ फोडले, रील बनवली. आम्ही रिअल काम करणार आहोत आणि आम्ही रिअल काम करतो. तीस वर्ष तीस वर्ष आमच्या आप्पा इथे दाखवली काय कामं केली, आता लोकांना समजलंय. त्यामुळे ह्यावेळी हंड्रेड पर्सेंट आम्हाला मतदारांचा कौल मिळणारच आहे.
शीतलताई यांच्यासोबत तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, तर विकासाचे कोणते मुद्दे तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचवताय?
विकासाचे मत मत म- विचार विचार आमचे फक्त मूलभूत ज्या म- लोक विभागातले ल- गरज आहे, पाणी, रस्ते, दिवेबत्ती, लाईट, पुन्हा त्यांना जे घरपट्ट्या नाही आहेत ज्या विभागात, त्या विभागात आम्ही घरपट्ट्या लावून देणार आहेत. शीतलताई जर नगरसेविका झाल्या तर त्यांच्या मार्फत आम्ही भरपूर योजना आम्हाला ह्या विभागात राबवायच्या आहेत. कारण ह्या विभागामध्ये महिला, पुरुष किंवा अपंग ह्यांचा बर म्हणजे वसई विरार नगरपरिषद योजना तिथपर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत आणि का पोहोचू पण दिल्या नाहीयेत. तर त्यासाठी आम्हाला महिला सक्षमीकरण विषय असेल किंवा अजून कोणते मुद्दे असेल तर आम्हाला त्या महिला लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. ते आमचं पहिलं प्राधान्य राहील.
आता एवढा मोठा मतदारसंघ आहे, तुम्ही किती मतदारांपर्यंत आतापर्यंत पोहोचला आहात?
आता अ, प्रचाराची सुरुवात होऊन कमीत कमी आठ दिवस उलटून गेलेत. आठ दिवसात आम्ही बहुतेक पूर्ण मतदारसंघ फिरलेला आहोत. आमचे कॅन्डिडेट सुद्धा चार कॅन्डिडेट्स आहेत, चार उमेदवार आहेत अधिकृत. ते सुद्धा प्रत्येक घरोघरी फेस टू फेस, आज बिल्डिंग, चाळीचा पट्टा, सगळीकडे ऑल ओव्हर एक्केचाळीस हजार चौदा जे आमचे मतदार आहेत तेवढ्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
काही महिला उमेदवार म्हणून आज तुमच्या कशा भावना आहेत?
हितेंद्र ठाकूर यांनी मला संधी दिली आहे. या संधीचं मी पिवळं सोनं करून नक्कीच दाखवीन.
बहुजन विकास आघाडीचा. जय महाकाली.